मी पैशानं जरी कमी असलो तरी कामानं तुमच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवीन. नूतन पंचायत समिती सदस्य युवराज तात्या झंजे. माझा हा विजय अजितदादा यांना समर्पित. पंचायत समिती सदस्य युवराज तात्या झंजे. मेडद पंचायत समिती गणामधून महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार वहिनी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाच्या माध्यमातून घड्याळ या चिन्हावर निवडणुकीला सामोरे गेलेले युवराज तात्या भीमा झंजे हे मेडद पंचायत समिती गणामधून चांगल्या मताधिक्यानं निवडून आले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्यासह माळशिरस तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली मेडद पंचायत समिती गणातून युवराज तात्या झंजे हे निवडणुकीला सामोरे गेले होते. त्यांनी मेडद पंचायत समिती गणासह माळशिरस तालुक्यातील नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभार मानलेत. यावेळी बोलताना नूतन पंचायत समिती सदस्य युवराज तात्या भीमा झंजे काय म्हणाले ते पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
जनसत्तामध्ये सरसे स्वागत आहे. आज आपण मेडद या ठिकाणी आहोत. मेडद गावचे धडाडीचे नेते, ज्यांनी अतिशय दमदार पद्धतीने पंचायत समितीमध्ये एंट्री केली, असे युवराज तात्या झंजे आपल्यासोबत आहेत. तात्या नमस्कार, आमच्या जनसत्ता न्यूजमध्ये तुमचं सर स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या जनसत्ता न्यूजच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही Panchayat समितीमध्ये दमदार एंट्री केलेली आहे.
Thank you.
आता एकंदरीत कसं सांगाल, या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणकोणते मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे गेलता, काय सांगाल, सुरुवात कशी कशी असणार आहे तुमची आता?
सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी चिन्हावर उभा राहिलो होतो आणि अजितदादांचं दुःखद निधन झालं आणि हा विजय आम्ही अजितदादांना समर्पित करून, अजितदादाच्या चरणी अर्पण करून निवडणुकीला सामोरे जायचं असं ठरवलं होतं. आणि लोकांनी आमच्यासाठी अजितदादांना श्रद्धांजली म्हणूनच हा विजय दिला. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून आमच्या मेडद पंचायत समिती गणातून जे मतदार बंधू भगिनी आहेत, माझ्या माता माऊली, माझ्या बहिणी, माझे वडील, वडीलधारी मंडळी, माझे भाऊ, ह्या सर्वांनी जे आम्हाला मतदान केलं ते सर्वप्रथम त्यांचं मी कधीच न उपकार विसरणारं, माझ्या आयुष्यात कधी न उपकार विसरण्यासारखं त्यांनी मला मतदान भरभरून दिलं आणि तो विजय त्यांनीच ह्या जनतेचाच आणि त्या जनतेला समर्पित करतो.
एकंदरीत या निवडणुकीमध्ये तुम्ही सामोरे जात असताना कोणाकोणाच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली या निवडणुकीला सामोरे गेला?
आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते मोहिते पाटील कुटुंब, जानकर साहेबांचे कुटुंब आणि अर्जुनदादा प्रामुख्याने, धैर्यशील भैयासाहेब, धवलदादासाहेब आणि उत्तमराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवली आहे आणि जनतेच्या आणि ह्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली आहे.
आता पंचायत समितीमध्ये तुमची एंट्री झालेली आहे. प्रामुख्याने तुम्ही पहिल्यांदा तुमचं काम कोणतं असणार आहे ते प्रामुख्यानं तुम्ही ते काम सोडवण्यासाठी पहिलं काम काय असणार आहे आता तुमचं?
सर्वप्रथम पहिलं कामाला मी प्राधान्य द्यायचं ठरवलं आहे. आमच्या पक्षाच्या नेत्या सुनेत्राताई वहिनीसाहेब यांनी आम्हाला थोडीशी साथ 100% देतील हा आमचा आत्मविश्वास आहे. आणि आमच्या जी खेडेगावातील शाळांची जी दुरावस्था आहे आणि जे काय आमच्या शाळेंना कुठं जागा नाही, कुठं शिक्षक कमी आहेत, पहिल्यांदा मुलांच्या शिक्षणाला माझं पहिलं प्राधान्य असेल.
आता एकंदरीत या निवडणुकीमध्ये तुम्ही या मेडद पंचायत समिती गणामध्ये मतदारांमध्ये जाताना काय भावना होत्या, मतदारांमधून काय बोललं जात होतं तुम्हाला? एकंदरीत तुम्ही सुद्धा सरपंच म्हणून मेडदमध्ये काम केलेलं आहे, तुमच्या कामावर जनता विश्वास ठेवून तुमच्यासोबत उभी राहिली, तुम्हाला विजय प्राप्त करून दिला. मग प्रामुख्यानं जनतेमध्ये जात असताना तुम्ही कोणकोणते मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे गेला?
मी कामाचा माणूस आहे म्हणून मी स्वतः म्हणू शकत नाही. जनतेतनं अशी चर्चा होती की याला युवराज कामाचा माणूस आहे आणि उद्या कुठं बी अडचणीला हा पोरगा उभा राहील आणि ती माझी खासियत आहे. रात्रीच्या 2 वाजता जरी मला एखाद्याचा फोन आला तरी गोर गरीब श्रीमंत कुठल्या पक्षाचा पार्टीचा न बघता मी त्या माणसाच्या कामासाठी अहोरात्र प्रयत्न करतो आणि इथून पुढं तर आयुष्यभर करणारच आहे, ह्यात एक तीळ मात्र शंका नाही. त्यामुळं लोकांच्या निवडणुकीला सामोरे जाताना लोकांकडं मी जात होतो की मी पैशाने जरी कमी असलो तरी कामाने तुमच्या पैशापेक्षा बी चांगलं काम करून दावीन, ह्याच संदर्भातनं मी निवडणुकीला सामोरं गेलतो.
मग आता तुम्ही मेडद पंचायत समिती गणातील पुनश्च एकदा जनतेचं कशा पद्धतीने आभार मानाल आमच्या या चॅनलच्या माध्यमातून?
जनतेचं आभार असं मानेन की मी गरीब घरातलं पोरगं आणि एवढ्या मोठ्या पदावर मला ह्या जनतेनं बसवलं आहे, त्याचं उपकार आणि त्याचं ऋण माझ्या दोन पिढीतसुद्धा म्हणजे न संपण्यासारखं आहे. त्यामुळं ह्या जनतेचं मी आभार तर मानतोय, की नतमस्तक होऊन आभार मानतो, पण जनतेला मी कधीच विसरणार नाही. आणि ह्या जनतेचं जी ऋण आहे ती मी कामा स्वरूपात ह्यांचं ऋण ज्या ज्या पद्धतीनं मला फेडता येतील त्या त्या पद्धतीनं मी ते परतफेड करण्याचा प्रयत्न करेन. फिटूच शकत नाही तर, पण जे जे माझ्याकडून करता येतं आहे त्या त्या पद्धतीनं मी फेडण्याचा प्रयत्न करेन.
धन्यवाद तात्या, तुम्ही आता तुमच्या भावना आमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करू. तुम्हाला आमच्या जनसत्ता न्यूजच्या वतीनं पुनश्च एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
तुमच्या जनसत्ता न्यूजनी आमची मुलाखत थोडक्यात आणि छोट्याशा मनोगतात ऐकली त्याबद्दल तुमच्या चॅनलचं मनापासून आभार मानतो आणि इथंच थांबतो.
धन्यवाद.